मेलेल्याच्या टाळूवरचे लोणी खाणारी घटना नुकतीच समोर आलेली आहे. तक्रारदार यांचे वडील नगर परिषद विटा येथे कार्यरत होते व ते सुमारे 2 महिन्यापूर्वी मयत झालेले असून त्यांच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी लोकसेवक पुंडलिक हिरामन चव्हाण, वयवर्ष 49 वर्ष, व्यवसाय नोकरी मिळकत व्यवस्थापन, कर व प्रशासकीय सेवा वर्ग 3, विटा नगर परिषद विटा यांनी तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी केली असल्याबाबतचा तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी 20/12/2023 रोजी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिला होता. तक्रारदारांनी दिलेल्या तक्रारीनुसार ब्युरोच्या कार्यप्रणालीमध्ये पडताळणी केली असता त्यामध्ये पुंडलिक हिरमन चव्हाण हे तक्रारदार यांचे वडिलांचे सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी 25,000 रुपयाची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आज दिनांक 27/12/2023 रोजी विटा हायस्कूल विटा येथे सापळा लावून पुंडलिक चव्हाण याला तक्रारदार यांचेकडे लाचेची मागणी करून 25,000 रुपये लाच रक्कम स्वीकारले असताना रंगेहात पकडण्यात आले. त्या अनुषंगाने पुंडलिक चव्हाण याचे विरुद्ध विटा पोलीस स्टेशन भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. सांगलीच्या लाचलुचपत उपअधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, दत्तात्रय पुजारी, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, सीमा माने, उमेश जाधव यांनी ही कारवाई केली आहे.